नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, कृषिमंत्र्यांची मोठी घोषणा, राज्यातील या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, खरीप हंगामामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाने ओढ दिलेली बघायला मिळाली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. अशामध्येच बहुतांश शेतकऱ्यांना राज्य शासनाने अग्रिम पीक विमा मंजूर केलेला होता आणि त्यानुसार बहुतांश शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याचं वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. पण यामध्ये काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा मिळालेला नसून अशा शेतकऱ्यांसंदर्भातच कृषिमंत्र्यांनी एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा केलेली आहे. यामध्ये खरीप हंगाम 2023मध्ये पावसाच्या खंडाने नुकसान झालेल्या व पहिल्या टप्प्यात अग्रिम न मिळालेल्या बीड जिल्ह्यातील 1,11,601 शेतकऱ्यांना अग्रिमचा 76 कोटी 27 लाख रुपये इतका दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला असून याचे वितरण थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यास सुरुवात झाली आहे. याआधी पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात 241 कोटींचं वितरण 99% पूर्ण झाले आहे असं सुद्धा कृषिमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.